हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या Sheetal Ghadge या. तर हा माझा पहिला व्लॉग आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. तर मी अशी मस्तपैकी साडी घालून तयार झालेली आहे. तर चला निघूया वटपौर्णिमा पूजा करायला. बाय.
तर इथे बघा, माझं पूजेचे ताट तयार झालेलं आहे. याच्यामध्ये सगळं साहित्य मी घेतलेलं आहे आणि असं ताट करून मी आता पूजा करायला जाणार आहे. इथे माझी देवपूजा झालेली आहे आणि मस्तपैकी सजवून देवाला आम्ही निघालो. तर इथे आलो आहे वटाचं पूजा करायला आणि सगळ्या इथे बायका पूजा करत आहे. या माझ्या ताई आहेत, ज्या शेजारी राहतात त्या. आणि आता वड पूजून आम्ही विठ्ठल मंदिरात इथे आमच्या बाजूला आहे तिथे निघालो आहोत. तर इकडे सगळे पाया पडून वगैरे झालेलं आहे. सगळे एकमेकांना बायका वौसा देतात 5 फळांचा.
तर हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि माझी आजची पूजा वटपौर्णिमा पूजा पण झालेली आहे. तर माझा हा पहिला व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये आणि नवीन विषयांवरती बोलायला. तर सगळ्यांनी शुभप्रभात आणि सगळ्यांना आजचा दिवस चांगला जावो. तर बाय.